नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या प्रगतीला गती देण्यासाठी राज्यात कृषी समृद्धी योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रोन, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्रे आणि ट्रॅक्टर चालित रुंद सरी वरंब म्हणजेच बीबीएफ यंत्रासाठी अनुदान मिळणार आहे. राज्य सरकारने पुढील तीन वर्षांसाठी तब्बल पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या योजनेत चार प्रमुख घटकांचा समावेश आहे. पहिला, ट्रॅक्टर चालित रुंद सरी वरंब बीबीएफ यंत्र. दुसरा, वैयक्तिक शेततळे. तिसरा, शेतकरी सुविधा केंद्रे आणि चौथा, मुख्यमंत्री शेतकरी drone yojana. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले की या योजनेचा उद्देश म्हणजे शेतीचं आधुनिकीकरण, पाणी साठवण, अचूक शेती तंत्रज्ञानाचा वापर आणि शेतकऱ्यांना सामूहिक सुविधा उपलब्ध करून देणं. निधीचं वाटप पुढीलप्रमाणे करण्यात आलं आहे. पंचवीस हजार बीबीएफ यंत्रांसाठी एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये, चौदा हजार वैयक्तिक शेततळ्यांसाठी त्र्याण्णव कोटी, पाच हजार शेतकरी सुविधा केंद्रांसाठी तब्बल पाच हजार कोटी आणि पाच हजार ड्रोनसाठी चारशे कोटी रुपये. या योजनेतून वितरित होणारी बीबीएफ यंत्रे दर हंगामात शंभर हेक्टर क्षेत्रावर काम करण्यास सक्षम असतील आणि त्यामुळे राज्यभरात अंदाजे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्रावर सुधारित पद्धतीने शेती करता येईल. या आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीची मुळं मजबूत राहतील, निचरा सुधारेल आणि पाण्याचा कार्यक्षम वापर होईल, ज्यामुळे उत्पादनात वाढ होईल. ड्रोनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खत आणि कीटकनाशक फवारणी अधिक सुरक्षित आणि अचूक पद्धतीने करता येणार आहे. तर वैयक्तिक शेततळ्यांमुळे पाण्याची उपलब्धता कायम राहील आणि शेतकरी सुविधा केंद्रांमधून बी बियाणे, प्रशिक्षण, यंत्रसामग्री आणि इतर सुविधा एकाच ठिकाणी मिळतील. ही योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि शेतीच्या आधुनिकीकरणासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. सरकारचा हा उपक्रम राज्यातील शेतीला खऱ्या अर्थानं समृद्धीकडे नेणारा ठरेल. जय जवान, जय किसान.